प्रत्येक राजकीय पक्षाला समर्थक आहेत आणि म्हणूनच तो पक्ष वाढतो. प्रत्येक राजकीय पक्षाला विरोधक देखील आहेत आणि म्हणूनच त्या पक्षावर, त्या पक्षातल्या नेत्यांवर टीका होत असते. राजकारणामध्ये हे चालूच असतं. मात्र काही जण आपल्या नेत्याची इतकी स्तुती करतात, इतकी स्तुती करतात की कधी कधी असं वाटायला लागतं की हा नेता या लोकांसाठी, या स्तुती पाठकांसाठी देव झाला आहे की काय. आणि अशीच परिस्थिती sharad pawar यांच्या बाबतीमध्ये झालेली आहे. sharad pawar यांना त्यांचे समर्थक, त्यांचे पाठीराखे आधारवड म्हणतात, जाणते राजे सुद्धा म्हणतात. बरं, छत्रपतींना जाणते राजे म्हणू नका असं sharad pawar म्हणतात आणि त्याच शरद पवारांना त्यांचे समर्थक जाणते राजे म्हणतात. खरं तर sharad pawar यांना जाणते राजे म्हणण्याऐवजी जाणते नेते म्हणणं जास्त योग्य आहे. पण या जाणत्या नेत्याने स्वतःच्याच चुका मान्य केलेल्या आहेत आणि त्या जाहीरपणे बोलून देखील दाखवलेल्या आहेत. काय आहेत त्या चुका आणि का बोललेल्या आहेत sharad pawar साहेब असं, हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात. मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही महाप्रपंचचे नवे दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता विषयाला लगेच थेट सुरुवात करूया. sharad pawar यांच्याकडे महाराष्ट्रातला धुरंधर राजकारणी, चाणक्य राजकारणी, चाणक्य नीतितज्ञ, राजकीय पंडित असं वगैरे बघितलं जातं. म्हणजे त्यांचे समर्थक, त्यांचे पाठीराखे तरी त्यांना किमान या दृष्टिकोनातूनच बघतात. sharad pawar यांच्याकडून राजकारणामध्ये कधीच चूक होऊ शकत नाही, sharad pawar कधी चूक करूच शकत नाहीत असं त्यांच्या पाठीराख्यांना आणि समर्थकांना वाटतं. मात्र हे खोटं आहे, कारण sharad pawar यांनी देखील राजकारणामध्ये चुका केलेल्या आहेत आणि त्या चुका sharad pawar यांनी जाहीररित्या मान्य देखील केलेल्या आहेत. अशाच sharad pawar यांच्या तीन चुका ज्या त्यांनी मान्य केल्या त्यावर आज आपण बोलणार आहोत. त्या चुकांचा थोडासा उजाळा घेऊया. सगळ्यात पहिले 2019ला लोकसभा निवडणुकीचा जेव्हा प्रचार सुरू होता तेव्हा साताऱ्यामध्ये येऊन sharad pawar साहेबांनी आपली पहिली चूक मान्य केली. आपल्या भाषणामध्ये त्यांनी जाहीररित्या सांगितलं की उदयनराजे भोसले यांना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये घेऊन आणि त्यांना तिकीट देऊन मी चूक केलेली आहे आणि ही चूक माझ्या हातून घडली हे मी जाहीररित्या कबूल करतो आणि आता मी ही चूक सुधारून घेतलेली आहे. तेव्हा मी केलेल्या चुकीचा विषय संपला पाहिजे. म्हणजेच काय, माफी न मागता आपण फक्त चूक केलेली आहे असं म्हणून sharad pawar तिथून निघाले. त्यानंतर आता 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान sharad pawar विदर्भात गेलेले होते आणि विदर्भामध्ये आपल्या सभांमधून भाषण करत असताना sharad pawar यांनी त्यांची दुसरी चूक जाहीररित्या मान्य केली. ती म्हणजे नवनीत राणा यांना आपण आपल्या पक्षामध्ये घेतलं, आपल्या पक्षातर्फे त्यांना गेल्या वेळी तिकीट दिलेलं होतं. ही पण माझी सगळ्यात मोठी राजकीय चूक होती असं जाहीररित्या शरद पवार साहेबांनी कबूल केलं. 2019ला उदयनराजे निवडणुकीमध्ये पराभूत झाले आणि आता 2024ला नवनीत राणा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्या. मात्र 2024च्या निवडणुकीमध्ये उदयनराजे तर निवडून आलेले आहेत आणि शरद पवार यांनी दिलेला उमेदवार पराभूत झालेला आहे. मग शशिकांत शिंदे जे उदयनराजे भोसले यांच्या विरोधामध्ये सातारा लोकसभा निवडणुकीमध्ये उभे होते ते पडले. मग शशिकांत शिंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे तिकीट देणं ही शरद पवारांची पुढची चूक होती का? असो, जेव्हा केव्हा परत एकदा हा विषय साताऱ्यामध्ये निघेल आणि सभा होईल तेव्हा कदाचित त्या सभेमध्ये सुद्धा शरद पवार साहेब आपली ही चूक होती असं मान्य करतील आणि दुसरा उमेदवार उभा करतील. या झाल्या शरद पवार यांच्या राजकीय चुका ज्या त्यांनी मान्य केल्या. मात्र समाजाशी निगडीत त्यांची एक चूक त्यांनी मान्य केली आणि ती खरंच खूप गंभीर आहे. शरद पवार साहेब संभाजीनगरामध्ये त्यांच्या एका दौऱ्यासाठी आलेले होते. या दौऱ्याच्या दरम्यान त्यांनी तब्बल 5 पुस्तकांचं प्रकाशन देखील केलं आणि तिथे एक जोरदार भाषण सुद्धा केलं. मात्र हे भाषण करत असताना शरद पवार साहेब असं बोलून गेले की मराठवाडा विद्यापीठ जे आहे त्याचं नामांतर करण्यासाठी मी आमच्या शिष्टमंडळाची बैठक बोलवली आणि मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नाव देऊन टाकलं. ती सगळी कार्यवाही घाईघाईमध्ये झालेली होती आणि ती एक माझी चूक होती असं शरद पवार साहेब बोलता बोलता बोलून गेले. मात्र पवार साहेब, अहो नामांतराचा लढा हा खूप मोठा होता. त्या नामांतरासाठी अनेकांनी आपले प्राण सुद्धा दिले हो. नामांतराच्या या लढ्यामध्ये दोन समाजामध्ये किती मोठी दुफळी निर्माण झालेली होती. त्या जखमा अजूनही म्हणाव्या तशा भरल्या गेलेल्या नाहीयेत. तेव्हा हा मुद्दा परत एकदा काढण्याची पवार साहेबांना खरंच काय गरज होती? आणि ही चूक जर त्यांनी केलेली होती तर इतकी जाहीररित्या निवडणुकीच्या तोंडावरती कबूल करण्याची गरज तरी काय होती? यामागून शरद पवार साहेबांना आता नेमकं कोणतं राजकारण खेळायचं आहे? एकीकडे शरद पवार साहेब असं म्हणतात की महाराष्ट्रातला जातीय सलोखा कमी होत चाललेला आहे आणि आता मला चिंता वाटायला लागलेली आहे की महाराष्ट्राचा सुद्धा मणिपूर होतो की काय. म्हणजे मणिपूरमध्ये जशा दोन जमाती मैतई आणि कुकी ह्या एकमेकांमध्ये लढत आहेत, संघर्ष करत आहेत, तिथे जाळपोळ होत आहे, दगडफेक होत आहे, दंगली होत आहेत, असाच काहीसा प्रकार महाराष्ट्रामध्ये सुद्धा होतो की काय अशी शरद पवार यांनी चिंता व्यक्त केली. मात्र शरद पवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा आत्ता पुन्हा विषय काढून त्याला खत पाणी घालण्याची काहीच गरज नव्हती. म्हणजेच काय, एकीकडे शरद पवार साहेब चिंता सुद्धा व्यक्त करतात आणि शरद पवार साहेबच जाती जातीचा किंवा त्या संदर्भांचा उल्लेख करत पुन्हा एकदा घुसपट काढण्याचा प्रयत्न करतात. शरद पवार साहेबांचं हे जे राजकारण आहे हे आजचं नाहीये, हे त्यांचं सुरुवातीपासूनच राजकारण आहे. म्हणजे जेव्हापासून शरद पवार साहेब राजकारणात आहेत तेव्हापासून ते असंच राजकारण करत आलेले आहेत. आपल्याकडचे पत्रकार सुद्धा बघा कसे आहेत ना, की त्यांनी मोठ्या मथळ्याची बातमी छापून आणली की एकाच दिवसामध्ये शरद पवार यांनी 5-5 पुस्तकांचं प्रकाशन केलं. मात्र त्यांनी ही बातमी जाणीवपूर्वक दडपली की शरद पवार असं बोलून गेलेले आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव देत असताना, नामांतर होत असताना माझ्याकडून एक चूक झालेली आहे आणि हे त्यांनी त्या भाषणामध्ये, प्रकाशन सोहळ्यामध्ये कबूल केलेलं होतं. ही बातमी मात्र कुठल्याही वर्तमानपत्रामध्ये किंवा कुठल्याही वृत्तवाहिनीवर तुम्हाला बघायला किंवा वाचायला मिळाली नसेल. यातूनच आपल्याकडचे वृत्तपत्र, वृत्तवाहिन्या, पत्रकार शरद पवारांची कशी भक्ती करतात हे दिसून येतं. शरद पवारांनी सुरुवातीपासूनच या सगळ्या मेनस्ट्रीम मीडियाला आपल्या हातात धरून ठेवलेलं आहे. कधी कधी तर असंही वाटतं की हा मेनस्ट्रीम मीडिया sharad pawar सांगतील त्याच बातम्या पेरतोय की काय. याच मेनस्ट्रीम मीडियाने कालपासून वृत्तवाहिन्यांवर एक धिंगाणा सुरू केलेला आहे, जो उद्धव ठाकरे यांच्या बाबतीतला आहे. म्हणजे ज्याप्रमाणे मेनस्ट्रीम मीडिया sharad pawar यांचा उदो उदो करतो, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांचा सुद्धा उदो उदो गेल्या काही वर्षांपासून सुरू आहे. या गोष्टीचा उहापोह पुढच्या व्हिडिओमध्ये आपण करणारच आहोत, पण तुर्तास शरद पवार यांनी स्वतःच्या आयुष्यातल्या राजकारणामध्ये झालेल्या चुका मान्य केल्या, त्या जाहीररित्या बोलून देखील दाखवल्या. मात्र ऐन निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांना sambhajinagar मध्ये येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्न असा विषय काढून त्यामध्ये आपली चूक झालेली आहे असं गोलमोल बोलून नेमकं काय साध्य करायचं आहे हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि तेही शरद पवार कधी बोलत आहेत तर विधानसभा निवडणुकीच्या ऐन तोंडावर. तेव्हा आता शरद पवार यांच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे हे ओळखणं थोडंसं अवघड आहे. मात्र कदाचित पुढच्या त्यांच्या 1-2 पत्रकार परिषदांमध्ये शरद पवार साहेब स्वतःच या गोष्टीचा खुलासा करतील अशी आपण अपेक्षा करूया. मित्रांनो, शरद पवार यांनी आपल्या ज्या राजकीय चुका मान्य केल्या, जाहीररित्या ज्या बोलून दाखवल्या, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तुमचं मत कमेंटमध्ये बिनधास्तपणे मांडायला सुरुवात करा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीचं जे काम हाती घेतलेलं आहे त्याला तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. तुमचा पाठिंबा आणि तुमचं सहकार्य आणि आशीर्वाद हीच आमची ऊर्जा आहे. तेव्हा आमच्या पाठीशी तुमचे आशीर्वाद कायम असू द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.